Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आगामी लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाढलेलं आहे. राज्यामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये जे आहेत लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मात्र त्याच पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये देखील चौथ्या टप्प्यात मतदान होतं आहे आणि हा अठरा तारखेपासून जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात केलेली आहे. मात्र आपण बीड जिल्हा बघितलं तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा, मात्र राजकारणामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा आणि विकासाच्या बाबतीत मागं असलेला जिल्हा. याच बीड जिल्ह्यामध्ये जे आहे शिक्षणाचे देखील धिंदोडे उडताना दिसतात आपल्याला. आपल्यासोबत काही जे नवीन तरुण आहेत, नवीन मतदार आहेत, अभ्यासिकामधले जे विद्यार्थी आहेत आपल्यासोबत आहेत. नेमके काय प्रश्न आहेत, नेमके काय त्यांच्या समस्या आहेत, सरकार सोडवतंय का, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन समोर आलं पाहिजे, या संपूर्ण विषयावर आपण त्यांना विचारून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आगामी लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, बीडमध्ये दुरंगी लढत होणार आहे, एकीकडून बजरंग सोनवणे आहे, दुसरीकडे pankaja munde आहेत. कसं बघताय, शिक्षणाचे प्रश्न सुटलेत का, काय मूलभूत प्रश्न आहेत तुमचे, कोणते मुद्दे घेऊन समोर आलं पाहिजे?
दोन हजार चोवीसची निवडणूक ही अ, विकासाच्या मुद्द्यावरती व्हायला पाहिजे. त्यामध्ये आता आपण जर पाहिलं तर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर जो व्यक्ती तरुणांना नोकरी देईल किंवा बीडमध्ये उद्योगधंदे याची उभारणी करील त्याला एक एकमताने इथला तरुण निवडून देणार आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती निश्चितच ही निवडणूक व्हायला पाहिजे. त्यासाठी तरुणांना जास्तीत जास्त रोजगार मिळणं गरजेचं आहे. तसेच शेतीमालावर जे कच्च्या कच्च्या मालावरती प्रक्रिया करून उद्योगधंदे असे या ठिकाणी बीडमध्ये उभारण्याची आवश्यकता आहे. बीडमध्ये एम I D C उभारण्याची एक आवश्यकता आहे व जास्तीत जास्त तरुणांना रोजगार मिळण्यासाठी व इथले जे कामगार आहेत त्यांना एक रोजगार या ठिकाणी उपलब्ध जो कोणी व्यक्ती करून देईल त्याला बीड जिल्ह्यातील तरुण निश्चितच निवडून देतील.
काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन समोर आलं पाहिजे? येथील बीड जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा देखील झिंजोडे उडत आहेत, शिक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, म्हणावे अशा हे दर्जेदार शिक्षण नाही. काय नेमके मूलभूत प्रश्न आहे, काय प्रश्न समोर घेऊन आलं पाहिजे, काय मुद्दे समोर घेऊन आलं पाहिजे?
आत्ताच आमच्या बंधूंनी सांगितलं तरी पण अ, बीड जिल्ह्यातली निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर होईल आणि बीड जिल्ह्यातली जनता ही pankaja munde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तरी त्यांचा एक नीती विजय हा निश्चित आहे, त्यामुळे काही त्याचं शंका वाटण्याचे काही कारण नाही. आणि एक अनुभवी आणि प्रभावी आहे आणि त्यांचे एक केंद्राकडून निधी खेचून आणण्याची एक हे आहे, क्षमता आहे, त्यामुळे ते संसदेमध्ये जाणार यात काही दुमत नाही.
गेल्या दहा वर्षापासून प्रीतम मुंडे या बीड जिल्ह्याच्या खासदार आहेत आणि त्यांनी बीड जिल्ह्यातल्या तरुणांसाठी रोजगारांसाठी किती एम I D C आणल्या, किती कॉलेज आणले, काय या संदर्भात काय सांगा?
ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये pankaja munde मंत्री होत्या त्यावेळेस तुम्ही बघा सर्वाधिक निधी आलेला आहे महाराष्ट्रासाठी, पीक विमा असेल त्यानंतर बघा तुम्ही, त्यानंतर काही झालेलं नाही. ज्यावेळेस बा बाकीचे हे होतं राष्ट्रवादी सरकार त्यावेळेस काही झालेलं नाही, पण ज्यावेळेस pankaja munde केंद्रामध्ये मंत्री होत्या महाराष्ट्र राज्यामध्ये कॅबिनेटमध्ये त्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जा, सगळ्या गावामध्ये जा, प- पीक विमा झालं, प्रत्येक प्रत्येक ग्रामीणमध्ये जा, प्रत्येक ग्रामीणमध्ये जा, प्रत्येक ग्रामपंचायत जा, तिथं कुठला फंड असेल तर प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी कुठेही काही काही हे केलेलं नाही. आणि बीड जिल्ह्यातली जनता ही सुज्ञ आहे, तरी ही जातीपातीच्या ह्याच्यावर निवडणूक होणार नाही. तरी pankaja munde यांच्या मा- पाठीमागे बीडच्या जनता भक्कमपणे पाठीमागे उभा आहे.
माझा प्रश्न असा आहे, तुम्ही तरुण आहेत, शिक्षण घेताय, तुमचं शिक्षण किती झालं आणि किती वेळेस मतदान करताय तुम्ही?
ही माझी तिसरी हे टर्म कोण हे मतदान करण्याची, तरी पण बी जे पी हा चांगलाच आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर मुंडे साहेबापासून जे खासदार आहे बी जे पीचा आहे, मात्र बी जे पीच्या खासदारांनी इथं काय काय विकास आणला, विद्यार्थ्यांसाठी काय केलं नेमकी, एखादं काम सांगा ना.
आता तसं जर पाहिलं तर pankaja munde केंद्रात नव्हते आत्तापर्यंत.
प्रीतम मुंडे होते ना,
प्रीतम मुंडे जरी केंद्रात होत्या तर निधी देण्याचं हे असतं, प्रयत्न तरी आणण्याचं काम प्रयत्न केलेला आहे त्यांनी, निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या रेल्वेचं काम चालू आहे आणि ह्या वेळेस pankaja munde यांना जर हे विजय संधी दिली तर त्या केंद्रात मंत्री होणार आहेत आणि बीड जिल्ह्यासाठी एकमेव आपल्याला असं नेतृत्व आहे की बीड जिल्ह्यासाठी भरपूर निधी खेचून आणू शकतो, कारण एक अभ्यासू नेतृत्व आहे. त्यामुळं.
काय सांगाल एकंदरीत pankaja munde यावेळेस उभा आहेत, मात्र गेल्या वेळेस त्याच्या वेळेस प्रीतम मुंडे उभा होत्या त्यावेळेस आम्ही रेल्वेने फॉर्म भरालो पुढच्या वेळेस, मात्र रेल्वे अजून पन्नास किलोमीटर झालेली आहे.
नाही, निधी आला असता, पण महाराष्ट्र राज्य सरकार ज्यावेळेस एकोणीस ते बावीस म्हणजे अडीच वर्ष जे होतं का उद्धव ठाकरे सरकार होतं का, त्यांनी जे रेल्वेसाठी निधी पाहिजे होता ते दिलाच नाही राज्य सरकारचा, त्यामुळे ते अडीच वर्ष काम रखडलं. आता पुन्हा डबल बी जे पी सरकार आल्यानंतर जे रेल्वेला निधी पाहिजे होता तो पुन्हा डबल हे केलेला आहे, रिफंड करून टा दिलेला आहे.
विद्यार्थ्यांसाठी काय केलं त्यांनी? प्रीतम मुंडेंनी बीडमध्ये विद्यार्थ्यांसाठी काय केलं?
अहो, विद्यार्थ्यांनी त्यांनी अनेक वेळा म्हणजे प्रश्न मांडलेले आहेत, पण आता ज्यावेळेस अडीच वर्ष ते ठाकरे सरकार त्यांनी काही मुद्दे हेच केले नाही, त्यांचे ॲक्सेप्टच केले नाहीत.
केंद्रामध्ये तर सरकार होतं ना दहा वर्ष.
केंद्रामध्ये आता केंद्र प्रयत्न करतायच नाही, केंद्र आता जे केंद्र लेवल जे स्तरावर जे प्रश्न आहे विद्यार्थी त्यांच्यासाठी ते काम करतायच, पण जे राज्यामध्ये जे व्हायला पाहिजे होतं अडीच वर्ष ते झालंच नाही.
काय सांगाल एकंदरीत सध्याला बीड लोकसभेची निवडणूक चालू आहे, गेले दहा टर्म म्हणजे दहा वर्ष झाले प्रीतम मुंडे इथल्या खासदार होते, मात्र त्यांना तिकीट डावलून आता pankaja mundeंना दिलंय. बीड जिल्ह्याचा विकास झाला, विद्यार्थ्यांसाठी काय एखादी एम I D C वगैरे आणलेली आहे का?
काहीच काय कुठं कशातच आणलं नाही. आणि कुणी कितीही म्हटलं बीड जिल्ह्याचं राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर व्हा व्हायला पाहिजे, गरजेचं आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. आता सगळे आपण अभ्यासक असले तरी तुम्ही त्यांची तीव्र भावना पाहि पाहिली असेल की प्रथमतः त्यांच्याकडूनच काय होतं, जातीपातीचं राजकारणाला सुरुवात होती. मग शेवटी इथं कोणचा टक्का जास्त आहे, मला जातीपातीवर बोलायचं नाही, मी एक अभ्यासक आहे, पण मग इथं कुणा कुणाचा टक्का जास्त आहे? मराठा समाजाची दहा लाख लोकसंख्या आहे. मग शेवटी जरांगे पाटील म्हणतील त्या अनुषंगानं आम्ही चालणारच आहे. आणि त्याच पद्धतीने विकासाचंच राजकारण घेऊन आम्ही प्रत्येक उमेदवाराला म्हणणार आहेत की तुम्ही पुढे चाला. मग आता आतापर्यंत तुम्ही दुसऱ्यांचेही बाईट ऐकले असतील की याव केलं त्याव केलं. मग तुम्ही जर कोणते पेपर काढले, लोकसत्ता काढल्या, दिव्य मराठी आणि तुम्ही विविध चॅनलच्या न्यूज जर काढल्या तर मागच्या दहा वर्षात pankaja mundeंनी एक रुपया, आपलं पंकजाच मुंडे म्हणायला लागलो मी, प्रीतमताई मुंडेंनी एक रुपया खर्च केला आहे का बीड जिल्ह्याच्या विकासासाठी? जो त्यांचा खासदार फंड असतो ते सुद्धा त्या खर्चू शकले नाहीत आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा घ्यायची? आणि निर्मळ मनानं आम्ही मोठे भाव आहे, समाजाचा एक मोठा घटक असल्या मोठे भाव आहे म्हणून आम्ही कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. मागच्या पंचवार्षिकला सुद्धा बजरंग सोनवण्यांना पाडलं आणि त्यांना दीड लाखाच्या नि मतांनी निवडून आणलं. मग ह्याचा अर्थ असा नाही आहे का मराठा समाजाने त्याच्यावर मतदानच केलेलं नाही. मराठा समाजाने सुद्धा त्यांची पाठराखण केलेली आहे, मुंडे साहेबांची केलेली आहे, प्रीतम ताईची केलेली दहा वर्षे आणि पंकजा ताईंची सुद्धा केलेली. तसं काय म्हणावं तर बीडमध्ये बहुसंख्य समाज हा ओपनचा असता वेळेस बी खासदार पण ओबीसीचा आहे आणि आमदारसुद्धा ओबीसीचा आहे. मग आम्ही कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक निवडणुकीला सामोरं जातो. पण आता सध्या वातावरण कसं झालेलं आहे बीडमधलं, ह्या पद्धतीचं तुम्ही आत्ताच पाहिलं. मग तसं मानताना तर आमचा एकच नारा, जरांगे पाटील म्हणते त्यालाच निवडणूक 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 निवडून द्यायचं. आणि या बीड जिल्ह्याचा
जरांगे पाटील तर म्हणले जरांगे पाटील म्हणले माझा कोणाला पाठिंबा नाही, मात्र ज्यांनी आरक्षणाचा धोका केला, ज्यांनी आरक्षण दिलं नाही त्यांना पाडण्याचं काम करा.
हां मग ज्या पद्धतीने सांगितलंय ना ह्यांनी, मग बीडची जनता सुज्ञ, मग आम्ही काय बोळ्याने दूध पितो का?
मग कोणाला पाडणार तुम्ही?
आम्ही सुज्ञ ना, त्यांचा तो इशारा आहे, गर्भित इशारा, आम्ही आमचं समजून घेऊ. मग कुणी विरोध केला, कोण बाईट देतं जरांगे पाटलांच्या विरोधात, ह्या ह्या पद्धतीत आम्ही काय इतके म्हणजे अभ्यास करतो म्हणजे मग काय बोळ्याने दूध पिणार आहेत का आपण? सुज्ञ आहेत ना आम्ही. ह्याला म्हणायचं प्रत्यक्षपणे सांगणं, मग कळतंय. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बी सांगतो ना.
येणारी निवडणूक मुद्द्यावर लढली पाहिजे असं pankaja munde म्हणतायत, विकासाच्या दृष्टीने लढली पाहिजे. विकास झाला का बीडमध्ये? सलग दहा वर्ष खासदार होते.
मग मी तेच म्हणायलोय ना, विकासाचा मुद्दा हा फक्त त्यांना निवडून जाण्यापुरता असतो. त्याच्यानंतर बीड जिल बीड जिल्ह्याचा फक्त विकास आणि फुफुट्यात आहे. फक्त काल पाऊस पडला म्हणून झालं, नाही तर तुम्ही बीडमध्ये मला फक्त एक तास हिंडून दाखवा तुम्ही. हा जिल्ह्याचं ठिकाण आहे, जिल्ह्याचं, त्या जिल्ह्यात जिल्ह्याच्या ठिकाणात तुम्ही ह्या चौकातून त्या चौकात एक तास फिरून दाखवायचं. आपल्या संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत, त्यांच्या घरापासून जाऊन या तुम्ही बरं आत्ता. हां, विकासाचं राजकारण, विकासाचं इथं काय आता म्हणलं असतं कुसळ उगायचं बाकी आहे फक्त बीड जिल्ह्यामध्ये. विकासाचे फुलं कधी फुलणार नाहीत ही गॅरंटी मी घेतो. आणि सर्वात बहुसंख्य अभ्यासक म्हणायचं स्पर्धा परीक्षा करणारे हे बीडमधले आहेत का, तरी इथं बेरोजगारीचा टक्का वाढलेला आहे आणि भाजप सरकारच्या काळातच पंच्याऐंशी टक्क्यावरती गेली बेरोजगारी. आता ज ज्याचा बाप काँग्रेसच्या काळात नोकरीला लागलेला आहे, मी काँग्रेसचं समर्थन करीत नाही हे एकदा स्पष्ट करतो. ज्याचा बाप काँग्रेसच्या काळात नोकरी करतोय, सध्या रिटायरमेंटच्या टप्प्यावरती आलाय, त्याचं पोरगं त्याच्या जीवावर शिकत आहे, खातंय पितंय आणि ते काँग्रेसच्या विरोधात प्रचार करतंय. मोदींनी काय केलं? हां, दोन हजार चौदापासून मोदी सरकार आहे, फक्त जातीपातीच्या मुद्द्यावरती राजकारण करायचं, निवडणूक आली की राम मंदिर करायचं. मी हिंदूच आहे, मराठा आहे म्हणल्या.
विद्यार्थ्यांसाठी काय केलं पाहिजे नेमकी येणाऱ्या निवडणुकीमध्ये? तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
प्रत्येक आता एम पी एस सीचा निकाल इथं सर्वांना विचारायचं, मेन पर पूर्व परीक्षा कधी झाली, मेन परीक्षा कधी झाली, हां, आणि तुम्हाला त्याचा आता टायपिंगचा रिझल्ट लावायचा, तो रिझल्ट लावायला का उशीर करायला लागला? टप्प्याटप्प्यानं मी म्हणतो प निवडणूक आली कीच तुम्ही एक एखाद्याच एक भरती काढणार दहाच हजाराची, तिला नाव देणार मेगा भरती. मग महाराष्ट्रात फक्त काय लाख दीड लाख रुपये तरुण आहेत का? मग तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर एखादी भरती काढायची, तिला मेगा भरती नाव, आम्ही मग तिला वेगळ्या पद्धतीने नाव देत होतं. मग माझं म्हणणं सरळ असं आहे की असं म्हणायचं नाही आहे काय, तुम्ही दोन हजार चौदाच्या अगोदर तर बघा कोणतं सरकार असेल काय असेल, काय घेणं देणं नाही.
प्रत्येक महिन्याला दोन पेपर असायचे, भलीही जागा कमी जास्त का असानात, पण प्रत्येक महिन्याला एकाच दुसरा पेपर असायचा. मग विद्यार्थ्यांना वाटतं ह्या ह्या परीक्षेत नाही लागलो त्या परीक्षेत राहतो. मग जर पाच पाच वर्ष तुम्हाला महाराष्ट्र शासनात आता शासकीय कर्मचाऱ्यांची गरजच नाही का, रिटायरच होत नाहीत का? आता म्हटले आत्ताचीच गोष्ट काल परवाची पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची होती, कुठं पन्नास हजार कार्ड म्हणले, दीड लाख जागा रिक्त आहेत साहेब. प्रत्येक तुम्ही जा कोकणातल्या जिल्ह्यात इकडं तिकडं, आता बीड जिल्हा असा आहे की इथं सगळे काय होतं इथंच येऊ बसत येतं, तर इथं तुम्हाला रिक्त जागा दिसणार नाही. इथलचे संतेच हा अतिरिक्त संस्था चालक जागा दा पोर्टलला दाखवणार नाहीत, कुठंच नाही दाखवणार. मग काढली इकडून तिकडून आमच्या केसरकर साहेबांनी जागा, तर त्याला त्यांना प्रतिप्रश्न विचारणारा आमच्या एका महिला भगिनींना ते उद्धटपणे बोललात. मग हा सत्तेचा मान आहे का?
बीडमध्येच घडले.
हा बीडमध्येच घडलेला आहे ना. मग हा सत्तेचा माज आहे. मग तुम्हाला दहा दहा वर्ष जर आम्ही तुमची सत्ता केंद्रात देतो, राज्यात देतो, तर मग आमच्यावरती तुम्ही डोक्यावरती बोखंडीवरती बसण्या बसण्यासाठी देतो का?
नक्कीच बघू शकतो सुशिक्षित बेरोजगारांच्या तीव्र भावना आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आहे ते आम्हाला नोकरी द्या, आम्हाला रोजगार द्या, अशी एकंदरीत त्यांची भावना आहे. आणखी आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. संमिश्र प्रतिक्रिया आहेत. बीड जिल्ह्याला वारंवार दुष्काळी जिल्हा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हटलं जाते, पण तर त्याच विद्यार्थ्यांसाठी इथं काय केलं जातं, नेमकी खरोखरच विकासाचं राजकारण केलं जातं का हे आपण बघू शकतोय. काय सांगाल एकंदरीत, अभ्यासिकेमध्ये अभ्यास करताय, मात्र जागा निघतायत का? येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेतले पाहिजेत? बीड जिल्ह्यामध्ये काय रोजगार कसे मिळाले पाहिजेत? एम I D C कशी आली पाहिजे? काय सांगाल एकंदरीत, तुम्हाला रोजगार मिळतोय का?
रोजगार तर नाही मिळत सध्या. एम आय डी सी आहे ती पण चालत नाही आहे. आणि स- येणार जे खासदार आहे तो खासदार शिक्षक पाहिजे. तर आता सोनवणे सरांना, सोनवणे जे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे, त्यांना काल एका रिपोर्टरने इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला, पण त्यांना त्याचं उत्तर देता नाही आलं. त्या जागा पंकजाताईंना अनुभव आहे आणि त्यांना माहिती ते खेडागावात गेलेले आहेत, आलेले आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहे, विधानसभेचा पूर्ण अनु अनुभव आहे, ग्रामविकास मंत्री राहिलेले आहेत. आणि त्यांच्याच काळामध्ये बीडमध्ये सोलार सी आपली सोलार योजना सगळ्या शेतकऱ्यांना सोलारवर भेटले. त्याच्यानंतर त्यांनीच आणलेली एक योजना पाणी अडवा पाणी जिरवा टाईप, त्याचप्रमाणे कोणतं नाव सांगता येत नाही योजनेचं.
मला असं म्हणायचं आहे की बीड जिल्ह्यामध्ये सलग दहा वर्षे जे आहे ते प्रीतम मुंडे खासदार राहिलेले आहेत. एम I D C आलेली की इथं तुमच्या विद्यार्थ्यांचे काही प्रश्न सोडलेत का? हे कॉमन बाईट काय असेल तुमची?
कॉमन भेट सरकार भरती घेत नाही आहे. तीस हजार शिक्षक भरती म्हणले, अकरा हजार पंच्याऐंशी भरले, अजून त्यांना जॉईनिंग दिली नाही आहे. एम एम पी एस सीची पण परीक्षा होत नाही आहे टाईम टू टाईम. दोन हजार एकवीसची परीक्षा अजून निकाल नाही काहीच. आता शिक प्री मेन्स निकाल द्यायला लागल्यात. आता दोन हजार तेवीसची परीक्षा झाली, त्याचं पण काहीच नाही अजून. Typing M M P S C group सीची टायपिंग झाली, मेन झाली, पण त्याचा रिझल्ट नाही अजून. आणि आता आचारसंहितेचा हे बोलबाला चालू आहे सध्या, त्यामध्ये घेत नाही आहेत. आणि
काय म्हणणं आहे तुमचं मग दोन्ही उमेदवाराला काय सांगणार असणार आहे आमच्या माध्यमातून?
आता खंबीर नेतृत्व केंद्रामध्ये फक्त मोदी साहेबच आहेत, त्याच्यामुळं पंकजाताई मागं सगळे आहेत.
पंकजा नक्कीच बघू शकतो संमिश्र प्रतिक्रिया आहेत.
हां.
आणखी आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत बीड जिल्ह्याला वारंवार दुष्काळी जिल्हा म्हटलं जातंय, का अशी ओळख का पुसू शकत नाही बीड जिल्ह्याची? आणि इथल्या तरुणांसाठी काय केलं? मतदार नवीन आहेत, कसं बघता याकडे काय मुद्दे घेतले पाहिजेत?
तरुणांसाठी काहीच केलेलं नाही. आणि अं, बीड जिल्ह्याचं बोलायचं झालं तर फक्त जातीचं राजकारण चालतं इथं, बाकी काही नाही. आता तुम्हाला समजा दिसत असेल की पंकजाताई येत्याला निवडून किंवा बजरंग बाप्पा, दोन्ही निवडून आले तर काही फरक होणार नाही, हाय तीच परिस्थिती राहणार आहे. आणि अं, शे शेतकऱ्यासाठी काही नाही. शेतकऱ्याचा आता कापसाला भाव काय आहे? सात हजार रुपये. आणि तुमच्या सोन्याचा भाव किती वाढला आहे आता? पंच्याहत्तर हजार रुपये. तो भाव वाढतो आणि कापसाचं का नाही वाढत? तुम्ही शेतकऱ्यासाठी काहीच केलेलं नाही. अं, बे बीड जिल्ह्यात तुम्ही रस्ते बघा तर रस्ते सगळे फुफुट्याचेच आहेत. ही म्हणले तशी खरं आहेच, रस्त्याचं काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही एक दि- एक तास जरी फिरलात, सगळं धुळीचं वातावरण आहे. आणि अं, कोणी जरी आलं तर काहीच होणार नाही. आणि ते काय आश्वासन दिलेत का मोदी हे करीन ते करीन, मोदी बी काय करू शकत नाही. शेतकऱ्यासाठी काँग्रेस बी नाही आणि मोदी बी नाही, कुणीच नाही.
कोण आलं पाहिजे नेमकी मग?
म्हणून तर हे राजकारण नसलं नसलं पाहिजे, नसलंच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी देखील उमेदवार आहे.
म्हणजे अं, अं, कुणी येऊ नाही तर नाही काय, शे- लोकांसाठी काहीच कोणी काही करू शकत नाही.
बच्चूभाऊ कडू सारखी
फक्त सा आश्वासन आश्वासन सगळं काही काही होत शकत नाही.
तुमच्या विद्यार्थ्यांसाठी काय केलं पाहिजे नेमकी, काय तुमची नेमकी भावना आहेत?
विद्यार्थ्याचं तुम्हाला सांगतो, भरतीचं कसं आहे बरं, सगळं काढायचं मग काढायच्या भरत्या. आता स्प- आता ए सी बी सीचं आरक्षण आलं आहे, पोरांना त्याची दाखली भेटणार काय महिन्यात, आणि तारीख बी संपून टाकली, दोन दिवस वाढून दिली, फक्त सतरा तारखेत दिली. पोलीस भरती सांगतो मी तुम्हाला फक्त. आणि ए सी बी सी आरक्षणामध्ये किती आता समजा ओपनचा टक्का किती कमी झाला, अडतीस टक्क्यावरून अठ्ठावीस टक्क्यावर आला. मग हे आव- बाकी समाज N T C N T D हे सगळी सा- अहो पण दिलं, पण बाकीचे ओपनचं काय आहे आता ई डब्ल्यू एसमध्ये कोण आहे आरक्षण घ्यायला?
दहा टक्के आरक्षण दिलं सरकारने.
कोणता समाज आहे? पोलीस भरती करणार कोणता समाज आहे? मारवाडी समाज आहे, येणार त्यांची पोरं, त्या रिक्त जागा राहणार राहणार नाहीत. ओपनच्या जागा समजा जे N T D N T C जे छोटे छोटे वर्ग आहेत त्यांचं नुकसान केलं, आमचं तर केलंच. आम्हाला काय देऊन अं, उद्या चालू जर आरक्षण गेलं तर हे पोरं परत रडत बसणार आहेत अं, न्यायालयाच्या खेटाखात की आम्हाला जॉईनिंग करा, भरती करा. लगेच तुम्ही रिक्त जागा भरून काहीतरी देऊन त्यांना आरक्षण देणार, म्हणजे त्या सेवेत घेणार, पण त्या पोरांना तसं रडत राहायचं का?
काय शिक्षण चालू आहे सध्याला? शिक्षण काय चालू आहे?
ग्रॅज्युएशनचा
काय काय डिग्री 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 कोणती?
बी कॉम.
काय मग आता काय पुढचं ध्येय काय आहे?
पुढचं सध्या पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे.
गाव तुमचं कोणतं आहे?
गाव गेवराजवळ माळहिवरा.
काय गेवरामध्ये तर लक्ष्मण अण्णा आमदार आहे सर रनिंगचे, काय कसं असणार राजकारण बीडचं? विद्यार्थ्यांचे खरोखरच प्रश्न सोडवले जातात का इथं? काय नेमक्या संदर्भात कुठं एखादा रोजगार उपलब्ध करून दिलाय का? दहा वर्ष सलग प्रीतम मुंडे तर खासदार होते, त्याच्या अगोदर मुंडे साहेब होते. खरोखरच बीड जिल्ह्याचा विकास झाला का? नवीन मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नवीन मतदार म्हणून असं वाटतं की प्रीतमताईंना आजपर्यंत खासदार असून आपले प्रीतमताई मुंडे अशा ठरल्यात की सगळ्यात कमी निधी वापरला आपल्या बीड जिल्ह्यात. सगळ्यात कमी निधी जर वापरला असेल तर आपल्या खासदार प्रीतमताई मुंडेंनी. त्यांनी कसलाही निधी वापरलेला नाही.
नक्कीच बघू शकतो संमिश्र प्रतिक्रिया आहेत. आपल्यासोबत अजून आणखी काही तरुण आहेत इथं जे अभ्यासिका करतात, अभ्यासिकेमध्ये अभ्यास करतात. संपूर्ण तरुण हे ग्रामीण भागातले आहेत विशेष म्हणजे, आणि ह्याच ग्रामीण भागातल्या तरुणांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत संमिश्र आहेत. कुठल्याही प्रकारचा इथं उद्योग आला नाही, व्यवसाय आला नाही, आमचे प्रश्न सोडवले जात नाहीत, ई डब्ल्यू एचं आरक्षण दिलं मात्र ते आम्हाला फायद्याचंच नाही असं देखील बोललं जातं आहे. काय सांगाल एकंदरीत, अ, बीड जिल्ह्याचा विकास झाला आहे का? तरुणांसाठी काय केलं पाहिजे हे अगोदर बोला.
अहो, एका बीड जिल्ह्यातल्या एकाही पुढाऱ्यांनी दहा वर्ष त्यांच्याकडे खासदारकी आहे प्रीतमताईकडे, तरुणांसाठी हे आपल्या गरिबातून लो लो गावाकडून आलेले विद्यार्थी ते बे एकदम बेरोजगारीचा प्रश्न इथं. आणि दहा वर्ष यांनी का काही विकासाच विकासच केला नाही. खासदारकीचा फंड ह्यांनी सुद्धा वापस लावलेला आहे. आणि प प्रीतमताई म्हणल्या होत्या दहा वर्षात मी मी रेल्वेत बसून येणार आहेत, आता हेलिकॉप्टरमधून बसून आल्यात. हां, आता हेलिकॉप्टरमध्ये बसून आल्यात. पण विद्यार्थ्यासाठी कोणताही पुढारी, आम्ही आंदोलन केले, तलाट्याचे एवढे फ्रॉड झाले, कोणत्याच पुढाऱ्यांनी बीड बीडच्या काय बोललेत का? तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला प्रश्न विचारतो.
बीडमध्ये ज्या बीडमध्ये ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस आम्ही बातमी केली त्याची, मात्र तुमच्यावर गुन्हे दाखल केले ज्यावेळेस आंदोलन झालं.
गुन्हे गुन्हे दाख हे गुन्हे दाखल केले विखे पाटलांनी, आमचे आम विखे पाटलांजवळ आम्ही आंदोलन केले, आमच्या मागण्या मा हे केल्या, त्यांनी काही प्रकारची दखल घेतलेली नाही आमच्या विद्यार्थ्यांचा. आणि हां, तर उलट आमच्या गुन्हे दाखला प्रयत्न केला. आम्ही आंदोलन करायचं नाही, ही लोकशाही आहे, हे लोकशाही आमच्या विद्यार्थ्यासाठी. आमची आम्ही कोणत्या पक्षाचा नाही आणि कोणत्या काहीच नाही, पण आमच्या विद्यार्थ्याचा तुम्ही प्रश्न तर निकालामध्ये आम्ही बरोबर आहे, ज्याला विकास विकासाच्या बाबतीत पंकजाला ते नेतृत्व खूप मोठं आहे, त्यांच्याकडे ताकद आहे.
आता मतदानामध्ये काय करणार तुम्ही?
आम्ही
ताकदीसारखं काम आणलं बीडमध्ये काही विद्यार्थ्यांसाठी?
प्रीतमताईने नाही आणलं, पंकजताईकडे आहे ताकद, तेवढी पंकजताईकडे आहे. त्यांनी त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, येत्या काळात जे तरी जर विजयी झालेत तर त्यांनी आमच्या बीड जिल्ह्यासाठी काहीतरी निधी आणावा. हीच
पंकजाताई ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये त्यावेळेस एखादा विद्यार्थ्यांसाठी एखादा मोठा उद्योग निर्माण केला आहे का?
नाही पंकजाताई
एम I D सीमध्ये काही निर्माण केली आहे का?
नाही
तुम्हाला एखादा रोजगार मिळवून दिला का? काय एखादा एखादं काम आहे का तुमच्याकडे सांगण्यासाठी?
नाही काम कामाच्या बाबतीत तर पंकजताईने जेव्हा कॅबिनेट मंत्री होत्या त्यांच्या बाबतीत काहीतरी थोड्या प्रमाणात विकास झाला होता, हे मान्य करावं लागेल तुम्हाला पण, कारण पीक विमा वगैरे दिला होता, त्यांचं ते नेतृत्व आहे. पण प्रीतमताईकडं जलयुक्त शिवार, पण प्रीतमताईकडं एवढं नेतृत्व नाही असं माझं म्हणणं आहे. पण येत्या अपे येत्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, त्यांनी काहीतरी
पंकजा मुंडेंना मतदान तुमचं
खंबीर शंभर टक्के.
काय सांगाल एकंदरीत? आणखी काही आपल्यासोबत तरुण आहेत बोलण्यासाठी, काय काय बोला बोला काय काय सांग
हा सर, बीडमध्ये तरुणांच्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. इथं लाखो बेरोजगार तरुण आहेत. इथं स्पर्धा परीक्षा घेणारे भरपूर विद्यार्थी आहेत आणि असं झालं की परीक्षाच्या नावाखाली नुसतं फ्रॉड चाललं आहे सरकारने. आम्ही त्याविरोधात थोडा आवाज बी उठवला होता, पण त्यांनी आमच्या आम्हाला धमक्या दिल्या की आम्ही तुमच्या गुन्हे दाखल करू, असं करू. ही काय लोकशाही आहे का? लोकशाहीमध्ये अशा प्रकारचे आंदोलन करायचे तुम्हाला अधिकार नाही म्हणल्यावर इथं हुकुमशाही झाली. आणि ते आम्हाला कोणताच उमेदवार सध्या पसंत नाही आहे, त्यामुळे आम्ही नोटाला मतदान करू शकतो.
काय येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय आहे तुमचं?
ह्यावेळेस नोटा मारणार.
नोटा मारणार? बीड जिल्ह्यामध्ये विकास झाला नाही.
बीडचा विकास थोडाफार झाला आहे, पण त्या प्रमाणात झाला नाही आणि विद्यार्थ्याचे प्रश्न कोणी उचलून धरले नाही आता बसतो. सगळे जवळपास निष्क्रिय खासदार झाले म्हणजे झाले.
जरांगे पाटलाचं देखील आंदोलन आहे.
हा जरांगे पाटलाच आहे, पण ते आम्ही विद्यार्थ्यांम्हणजे आमचे प्रश्न मांडतो, आम्हाला बाकीचं काय करायचं नाही.
नक्कीच बघू शकतो संमिश्र प्रतिक्रिया होत्या. आमचे प्रश्न आम्हाला महत्त्वाचे आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे प्रश्न जर नाही मांडले तर आम्ही नोटा दाबू असं एकंदरीत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी इशारा दिलेला आहे. आमचे प्रश्न मांडावेत, शिक्षण भरती काढावी, भरत्या काढाव्यात अशी एकंदरीत त्यांची मागणी आहे आणि बीड जिल्ह्याचा विकास करावा एकंदरीत या विद्यार्थ्यांची मागणी आहे. कॅमेरामन ओमकार शेंबडे सह मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.